दिला तिने जीवनाधार. कुठे गेली माझी आई, मला करमत नाही ग. हे नाग आई, मला झोप येत नाही. ये नाग आई, मला झोप येत नाही. दसरा आणि ही दिवाळी, कोण देईल आई पुरणाची पोळी. रडू आलं आई, कुठंच दिसत नाही ग. हे नाग आई, मला झोप येत नाही. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माई. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ माई. माई रे, माई रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा. जीना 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 रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहरावे. जग से, जग से, जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माई. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ माई, माई, माई रे, माई रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा. जीना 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 रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहरावे.
ठीक आहे, जोरदार टाळ्या माऊलींसाठी. तर हा कार्यक्रम आता आपण संपन्न करणार आहे. सर दोन शब्द बोलतील आणि मग कार्यक्रमाला पूर्ण होती प्राप्त होईल. तर सरांना विनंती की आपण.
धन्यवाद महाराज. आज खऱ्या अर्थानं आजच्या या चिवेवाडीच्या प्रांगणात महाराज आमच्या विद्यार्थ्यांच्या आई वडील नसले त्यांचे आजी आजोबा बऱ्याच जणांचे आहेत, परंतु त्यांच्या डोळ्यातल्या धारा त्यांच्याबद्दलचं प्रेम निश्चितपणाने व्यक्त करतात. आणि तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या वाणीतून या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने त्यांच्या भावना जागृत केल्या, लहान मुलं असली तरी आज या ठिकाणी आपण पाहिलंय अतिशय अनेक उन्हाळे पावसाळे पाहणारे आजी आजोबा त्यांच्याही डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या. आता मी थोडं निरीक्षण केलं महाराज, आमच्या चिवेवाडीचं थोडंसं डोंगरात असणारं गाव आहे, इथे आजी आजोबांचा विद्यार्थ्यांवर फार जीव असतो, परंतु जेव्हा आपण, मी सगळ्या चिव्हेवाडीकरांना सांगतो, आमच्याही भावना थोड्याशा दाटून आलेल्या आहेत, परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की मुलगा हम आणि मुलगी हे एकच आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर यातील 70 ते 80% मुली रडताना दिसतात. त्या मुलींना तुमच्याबद्दल प्रेम आहे निश्चितपणाने. त्यांच्या डोळ्यातले अश्रू कधीही खोटे नाही, ते आत्ताही खरे होते, कालही खरे आहेत आणि उद्याही खरे असतील. आपण आपल्याला भाग्यवान मानलं पाहिजे की माझ्या पोटी मला मुलगी मिळाली. मी आज खरं माझ्याही भावना खरं दाटून आल्यात. मला दोन मुली आहेत. मी आयुष्यात कधीच आजपर्यंत विचार केला नाही, या पुण्यभूमीत सांगतो की मला मुलगा का नाही म्हणून, कारण माझ्या दोन्ही मुली आजही संध्याकाळी 10 वाजल्या 11 वाजल्या तरी माझी वाट बघत असतात. आणि त्यांना झोपायचं म्हटलं ना तर ते आई शेजारी झोपत होत्या, परंतु काही कारणानं त्यांना आईची माया थोडीशी कमी मिळाली. परंतु नंतर आजही त्या दोन्ही मुली मी रात्री 10-11 वाजता आलं तरी दोन्ही हातावर माझ्या दोन्ही दंडावर माथा टेकून झोपल्या, टेकल्याशिवाय झोपत नाही. मला आजही तितकाच आनंद वाटतो की मला परमेश्वराने दोन मुली का दिल्यात. निश्चितपणाने आजही माझ्या भावना का दाटून आल्यात, कारण मुलगी भविष्यात निश्चितपणाने बापाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. तुम्ही तुमच्या मुलाला कितीही जीव लावा, कितीही त्यांच्यावर प्रेम करा, तेही तुम्हाला जीव लावतील, परंतु 100% खात्री देता येणार नाही. कारण त्यांच्या बरोबर येणारी त्यांची जी पत्नी असेल ती आपल्या आई वडिलांना किती जीव लावल आणि आपला मुलगा किती जीव लावल याच्यात मात्र निश्चितपणाने थोडाफार शंका निर्माण करण्यासारखं असू शकतं. परंतु आपली आताची सध्याची मुलगी आपल्या निश्चितपणाने आपल्या नवऱ्याशी भांडेल, आपल्या कुटुंबाशी भांडेल, पण तुम्हाला कधी अंतर देणार नाही याची मला 100% खात्री आहे. ऑस्ट्रेलियासारखं प्रगत राष्ट्र आहे, अमेरिकेसारखं प्रगत राष्ट्र आहे, या देशांमध्ये आजही आधीच मातेच्या पोटी असणारा हा मुलगा आहे का मुलगी आहे त्यांना समजतं, परंतु भारतात समजत नाही. का समजत नाही हे आपल्याला समजायची गरज आज आहे. कारण आजही मुलीची हत्या केली जाते, ही दुर्भाग्य आपल्या भारतात आता काही कठोर कायद्यांमुळे थांबलंय. हे दुर्भाग्य आपल्या भावनिकतेतून ते थांबायला हवं. खऱ्या अर्थानं आपल्या मुलीला कधीही अंतर देऊ नका, मुलांवर संस्कार करा. मुलगी निश्चितपणाने आई वडिलांना सांभाळून ठेवेल, मुलगी निश्चितपणाने आपल्या सासू सासरे म्हणजे आई आणि आपल्या आईचे सासू सासरे यांनाही बांधून ठेवण्याचं काम मुलगीच करेल. म्हणून महाराज मला खऱ्या अर्थानं इतक्या दिवसात माझ्याही खरं तुम्ही भावना दाटून आणल्या, कारण आज या ठिकाणी मुलगी ही जरी परक्याचं धन मानतो आपण, परंतु मुलगी ही आपलं स्वतःचं धन आहे हे आज म्हणायची गरज आलेली आहे. आणि तुम्ही जर समोर पाहिलं तर हुंदके देऊन रडणाऱ्या वरही स्टेजवर पाहिलं तर मुलीच आहे. म्हणून मी महाराजांना पुन्हा एकदा या ठिकाणी हे अतिशय सुश्राव्य प्रवचन मार्गदर्शन आयोजित केलं. मी त्यांचं तुमच्या सर्वांच्या वतीनं, आमच्या चिवेवाडीतील सर्व पालकांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका वाघमारे मॅडम असतील, आदर्श शिक्षक गायकवाड मॅडम असतील, या सर्वांच्या वतीनं तुमचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. महाराज, अनेक कार्यक्रम मला इथं, मी माझ्याबद्दल थोडं सांगतो, मी 13 वर्ष झाले इथं काम करतोय. 13 वर्षात मी अनेक संस्था आल्या, संस्थांचा आभार मानलं, परंतु तुमचं खरं मनापासून मी आज आभार मानतो, हृदयापासून आभार मानतो. कारण आभार मानणे ही औपचारिकता असते, परंतु हे मनापासून आभार मानण्याची आज मला खऱ्या अर्थानं संधी मिळाली. त्या संधीचं खरंच सोनं झालं असं मी मानेल. आणि तुमचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल. तुम्ही पुन्हा एकदा भविष्यात चांगल्या पद्धतीचे संस्कार शिबिराची खरंच गरज चिवेवाडीमध्ये आहे आणि ते तुम्ही राबवा. चांगल्या पद्धतीचं गाव आहे, गावातील सर्व पालक तुम्हाला निश्चितपणाने सहकार्य करतील आणि एक पिढी घडवल्याचं चांगलं महत् भाग्य आपल्या नशिबात मिळेल असं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो.